लहान मुलांना बघून मला पण माझी शाळेची लहानपणीची आठवण आली.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
बिगिळीस आता पोटात जाण.
खारीच्या दातांनी शेर केल्या लिमलेच्या गोळ्या. कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करामती.
पीटीच्या पिरडला शिट्टीच्या तालावर गमतीशीर कवायती.
मनावरती जशी बाकावरती साऱ्या कर्कटकाने कोरली नावे.
शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन.
आपल्या संपूर्ण हा मित्र परिवारातर्फे वहिनी साहेब आहे, ताई साहेब सर्वांकडे या ठिकाणी welcome विद्यार्थ्यांना करण्यात आलेलं, काय सांगाल?
आपल्याला माहितीच आहे की आता शाळांना सुरुवात झालेली आहे, सर्व शाळा सुरू होत आहेत. आज सेंट अलाॅयसिस शाळेमध्ये ज्युनियर के जीच्या विद्यार्थ्यांना welcome करण्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत. ज्युनियर के जीचे म्हणजे विद्यार्थी म्हणजे त्यांचा शाळेचा पहिला दिवस, आजचा त्यांचा पहिला दिवस असल्यामुळे त्यांना आम्ही गुलाब पुष्प देऊन त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांच्या शिक्षणासाठी, पुढील शिक्षणासाठी. अ, या ठिकाणी सिस्टर्स आणि मी मिस यांनी खूप सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं मनस्वी धन्यवाद.
फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। रंग तेरा।
देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है।
पडू दे ठिणगी, लागू दे वणवा, आईचं ऋण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट ही र तुझीच तू झोकून दे बळीराजा.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.